श्री गुरुचरित्र कथासार अध्याय सतरावा. ब्रह्मचार्यास ज्ञानप्राप्ती. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणाला, नामधारका, कृष्णा नदीच्या पश्चिम तीरावर वसलेल्या भिल्लवडी गावाजवळ भुवनेश्वरी देवीचं देऊळ आहे. ते एक प्राचीन सिद्धस्थान आहे. तेथे असलेल्या औदुंबरापाशी श्रीगुरूंनी वास्तव्य केले. बहुत काळ ते गुप्त रूपानेच वावरले. ते सामान्य तपस्व्याप्रमाणे स्नान संध्या करीत, जप तप व्रते करीत, गावात हिंडून भिक्षा मागित. चातुर्मासाचे सर्व दिवस त्यांनी अनुष्ठानातच घालवले. ते ऐकून नामधारक म्हणाला, महाराज, श्री गुरु नृसिंह सरस्वती हे तर परमात्मा स्वरूपच प्राप्त पूर्ण सिद्ध होते. तरीही त्यांनी अनुष्ठाने केली, भिक्षा मागितली, असे त्यांनी का केले? सिद्ध म्हणाला, ज्ञानप्राप्ती झाली तरी तपश्चर्या सोडू नये. समाजात मान्यवर जण असे आचरण करतात त्याचेच सामान्य लोक अनुसरण करीत असतात, हे तू लक्षात घे. भिक्षेविषयी सांगायचे तर ती एक पवित्र वृत्ती आहे. संन्याशांनी परिग्रह न करणे, भिक्षेवरच उदरनिर्वाह करणे आणि सर्व काळ साधना मन मग्न असणे हाच त्या आश्रमाचा धर्म आहे. दत्तात्रय व शंकर हेही भिक्षा मागतात, त्यांचे हेच कारण आहे. भिक्षेसाठी हिंडताना निजकृपेने भक्तांचा, दीन आर्तांचा उद्धार करणे हाच मुख्य उद्देश असतो. श्रीगुरु भिल्लवडीमध्ये गुप्तपणे राहत असे, तरीही त्यांची सत्कीर्ती व्हायची ती झालीच. त्यांचे महत्त्व लोकात कसे प्रकट झाले ते ऐक. कोल्हापुरात एक वेदशास्त्र संपन्न ऋग्वेदी ब्राह्मण राहत होता. त्याला विद्याजनामध्ये फार मान होता. त्याचा मुलगा बुद्धिहीन व मूर्ख होता. त्याचे माता पिता तो लहान असतानाच वारले. त्याच्या आप्त्यांनी त्याचे पालनपोषण केले. कुळाचाराला अनुसरून सातव्या वर्षी त्याची मुंज केली. शिक्षणासाठी अध्यापकांकडे पाठवले, पण विद्याभ्यास काही येईना. शिकलेले काही लक्षात राहत नसे. ब्राह्मणाला विद्या यायलाच हवी, त्याशिवाय उदरनिर्वाह कसा होणार? लोक त्याला अडाणी म्हणून हिणवू लागले. तो म्हणायचा, मी पूर्वजन्मी विद्यादान केले नसेल म्हणून या जन्मात मला विद्याभ्यास येत नाही. त्याला मी तरी काय करू? आता आपणच काही उपाय करा. त्यावर लोक हसून म्हणायचे, तुला पुढच्या जन्मीच विद्या येईल, या जन्मी तू भिक्षेवरच पोटभर. अशा प्रकारे सातत्याने अवहेलना होऊ लागल्याने तो ब्राह्मण कुमार अतिशय दुःखी झाला.
विद्या येत नाही याची खंत करीत ग्राम सोडून निघाला. त्याच्या मनात एकसारखे आत्महत्येचे विचार येत होते. रात्रीच्या सुमारास तो भिल्लवडीस आला. तेथे भुवनेश्वरीचं दर्शन घेतले. त्याने अन्नोदक टाकले आणि तिच्यासमोर धरणे धरून बसला. तो जगदंबेला आक्रोश करून सातत्याने विनंती करीत होता, आई, सर्वांनी माझी हेटाळणी केली, पण तू तरी उपेक्षा करू नकोस. मला मार्ग दाखव, माझ्यावर कृपा कर. तीन दिवस लोटले. शेवटी अगदीच निरुपाय झाला. तेव्हा तो देवीला म्हणाला, माते, तू मला स्वप्नात येऊन मार्गदर्शन करशील असे वाटत होते, पण तू ही पाठ फिरवलीस. आता मी काय करू? कोठे जाऊ? थांब, मी तुला माझी जीभच अर्पण करतो. तरीही तू कृपा केली नाहीस तर हे शरीर तुझ्या चरणी वाहीन. त्याने खरोखरच आपली जीभ कापली आणि देवी मूर्तीच्या चरणी ठेवली. तो त्याचा निर्धार पाहून देवीला करुणा आली. त्या रात्री त्याच्या स्वप्नात जाऊन ती म्हणाली, बाळा ब्रह्मचार्या, तू माझ्यावर रागवू नकोस. कृष्णेच्या पश्चिम तीरावर औदुंबराखाली एक महातपस्वी अवतारी पुरुष वास्तव्यास आहे. तू त्यांना शरण जा, तेच तुझी इच्छा पुरवतील. त्या दृष्टांताने ब्राह्मण कुमाराला जाग आली. देवीला वंदन करून तो कृष्णा नदीच्या दिशेने धावला. प्रवाहात झेप घेऊन पलीकडे गेला. तेथे औदुंबराखाली श्रीगुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराज बसले होते. त्यांना पाहताच त्याचा आनंद त्याला आनंद झाला. त्याने त्यांचे पाय धरले. जीभ नसल्यामुळे त्याला बोलता येत नसले तरी अंतर्ज्ञानी श्रीगुरूंनी त्याचा मनोभाव जाणला होता. त्यांनी आपला वरद हस्त त्याच्या मस्तकी ठेवला. तर काय आश्चर्य, त्याला पुन्हा जीभ आली. त्याला वेद, शास्त्रे, पुराणे, तर्कशास्त्र, भाषा, व्याकरण असे सर्व ज्ञान प्राप्त झाले. परिस्पर्शाने लोखंडाचे सुवर्ण व्हावे असे श्रीगुरूंच्या पुनीत स्पर्शाने त्या ब्रह्मचार्यास पांडित्य प्राप्त झाले. सिद्ध म्हणाला, नामधारका, असा आहे गुरूंचा महिमा. ते ज्या ठिकाणी राहतात त्या स्थानालाही महत्त्व प्राप्त होते.